Kolhapur महापालिका प्रभाग क्रमांक आठ मधील महायुतीचे उमेदवार अनुराधा खेडकर, शिवानी पाटील, हेमंत कांदेकर आणि शिवतेज खराडे यांनी संपूर्ण प्रभाग पिंजून काढला. रविवार सुट्टीचा दिवस असल्यानं या चारही उमेदवारांनी स्वतंत्रपणे मतदारांच्या गाठीभेटी घेऊन आपली भूमिका पटवून दिली. केंद्र आणि राज्य शासनाकडून निधी उपलब्ध करून प्रभागाचा कायापालट करण्याची ग्वाही दिली. या चारही उमेदवारांना मतदारांकडून चांगला प्रतिसाद लाभला.
Kolhapur महापालिका निवडणूक रिंगणात भाजप महायुती पूर्ण ताकदीनं उतरली आहे. या निवडणुकीत विजय मिळवून महापालिकेवर भगवा फडकवण्यासाठी उमेदवारांनी प्रभाग पिंजून काढायला सुरुवात केली आहे. प्रभाग क्रमांक आठ मध्ये अ गटातून शिवसेनेच्या अनुराधा खेडकर, ब गटातून भाजपच्या शिवानी पाटील, क गटातून भाजपचे हेमंत कांदेकर तर ड गटातून शिवसेनेचे शिवतेज खराडे निवडणूक लढवत आहेत. प्रभाग मोठा असल्यानं चारही उमेदवारांनी एकसंघपणे प्रचारावर भर दिलाय. पदयात्रा, मिसळपे चर्चा याद्वारे मतदारांशी सातत्यानं संपर्क ठेवून प्रचाराचा झंझावात सुरू ठेवलाय. आज शिवानी पाटील यांनी शिवाजी पेठेतील आयरेकर गल्ली, रंकाळा तालीम आणि संध्यामठ गल्ली परिसरात पदयात्रा काढून महायुतीच्या उमेदवारांना मतं देऊन सेवा करण्याची संधी द्यावी असं आवाहन केलं. यावेळी कार्यकर्त्यांनी घरोघरी संपर्क साधून महायुतीचा जाहीरनामा सत्यात उतरवण्यासाठी साथ द्यावी असं आवाहन केलं. तर दुसरीकडे भाजपचे हेमंत कांदेकर यांनी आज लक्षतीर्थ वसाहत, गणेश गल्ली, त्रिमूर्ती गल्ली, कानडे गल्ली, जांभळे गल्ली यासह संपूर्ण लक्षतीर्थ वसाहत परिसरात घरोघरी भेटी देऊन मतदारांशी संवाद साधला. अनेक कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेत पंधरा जानेवारीला कमळ आणि धनुष्यबाण चिन्हासमोरील बटण दाबून मोठं मताधिक्य द्यावं, नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी महायुतीला साथ द्यावी असं आवाहन हेमंत कांदेकर यांनी केलं. शिवसेनेच्या अनुराधा खेडकर आणि शिवतेज खराडे यांनी आज लक्षतीर्थ वसाहत परिसरातील जिव्हाळा कॉलनी, बलराम कॉलनी परिसरात पदयात्रा काढली. कार्यकर्त्यांसह त्यांनी घराघरात जाऊन शहराच्या विकासासाठी महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीशी राहण्याचं आवाहन केलं. या दोन उमेदवारांनी बंद्रे मळा आणि किडकाडी मंदिर परिसरातही पदयात्रा काढून मतदारांशी संवाद साधला. लाडकी बहीण योजना, लखपती दिदी यासह तरुणांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी महायुती हा एकमेव पर्याय आहे. त्यामुळे पंधरा जानेवारी रोजी प्रभाग क्रमांक आठ मधील मतदारांनी धनुष्यबाण आणि कमळ या चिन्हासमोरील बटण दाबून मताधिक्य द्यावं असं आवाहन केलंय.